आणि असे बरेचसे लोक असतात की ज्यांना हे योजना माहिती असतं पण एक्झॅक्टली काय करायचं हे माहीत नसतं तर अशा रीतीने आम्हाला थेट वारकरींशी संपर्क साधता आला परिणाम इतका झालेला आहे की काही लोकांना मदत आणि पुनर्वसनची काही योजना आहे ती माहीतच नव्हती की शेतकऱ्यांसाठी काय योजना आहेत तर आमच्या पथनाट्याद्वारे त्यांना सामान्य या योजनेची माहिती व्हावी की जेणेकरून सर्व शेतकरी बांधव या योजनेचा फायदा घेईल माझा शेतकरी बांधव आज अडाणी आहे त्याला लिहिता येत नाही वाचता येत नाही परंतु आम्ही त्याच्या भाषेत सरकारच्या ज्या काही योजना आहेत त्या योजना आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवतोय आषाढीची वारी स्वर्गीय सुखाचा सोहळा आषाढी लाखो भाविक पंढरीत येतात आणि भक्तिभावाने आनंद वारी साजरी करतात यंदाची वारी पार पाडावी जसे आनंदाचे पंढरीत आले तसे आनंदाने आपल्या गावी परतलेत या भाविकांना सुखी पुरवण्याचं सुविधा पुरवण्याची मोठी जबाबदारी प्रशासनाची असते प्रशासन जेव्हा असफल होतं तेव्हा भाविकांना देखील प्रचंड त्रासातून वारी सहन करावी लागते पण या वेळेला असं काही झालं नाही प्रशासन दरवर्षी आपल्या परीने प्रशासन घे परिश्रम घेत आणि या वारीमध्ये अनेक वैशिष्ट्य आपल्याला पाहायला शासन पातळीवर होऊनही भाविकांसाठी काही काही ना केलं जातं मात्र भाविकांसाठी केवळ सुविधाच नाही तर शासकीय योजनाबाबत जनजागृती करण्याची मोहीम देखील या वर्षी आषाढी वारीत राबवण्यात आली आहे मदत आणि पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांच्या संकल्पनेतून शासनाच्या अभिनव उपक्रमात राबवण्यात आला गेलाय शासकीय पातळीवरती विविध योजना राबवल्या जातात पण याची सगळी माहिती जनतेपर्यंत पोहोचत नाही खरीप हंगाम नैसर्गिक आपत्ती मधून पन्नास लाखाहून अधिक शेतकऱ्यांना सहा हजार नऊशे कोटी रुपयांची मदत देखील मंजूर करण्यात आली आहे नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये नोव्हेंबर दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस मध्ये या दरम्यान अवकाळी पावसामुळे पिकांचं अतोनात नुकसान झालं बळीराजाला एक मोठं संकट एक आलेलं असताना देखील आलेलं होतं त्यानंतर त्या, त्या संकटातून बाहेर काढण्यासाठी पिकांच्या नुकसान भरपाईसाठी एकवीस लाख शेतकऱ्यांना तब्बल तीन हजार कोटी रुपयांची मंजुरी दिली गेली अगदी दोन वर्षापूर्वी म्हणजे दोन, दोन हजार तेवीस मध्ये निर्माण झालेल्या दुष्काळ परिस्थितीत शेतकरी अडचणीत आला होता त्यावेळेच्या मदतीला म्हणून नुकसान भरपाईसाठी सुद्धा कोटी दोन हजार कोटी अधिक रुपये देखील मंजूर करण्यात एवढंच काय तर एकोणीसशे शहात्तर पूर्वीचे प्रकल्पग्रस्त गावांसाठी नागरी सुविधा उपलब्ध होत म्हणून पंधराशे नव्याण्णव म्हणजे सोळाशे कोटीच्या आसपास रुपये देखील मंजूर करण्यात आले होते शिवाय पुनर्वसित गावाचे विविध सोयीसाठी दोन हजार सदोतीस कोटी रुपयाने देखील एवढा निधी वितरित झाला होता एवढं मोठं काम करून या मदतीची माहिती तळागाळातील बळीराजापर्यंत पोहोचत नाही आहे आणि हीच माहिती पोहोचवण्यासाठी मदत आणि पुनर्वसन विभागामार्फत आषाढी वारीच्या दरम्यान एक अभूतपूर्व उपक्रम राबवला गेला या प्रचार आणि प्रसिद्धी अभियानाचा नेमका परिणाम मदत आणि पुनर्वसन विभागाने साधला गेलाय या विभागाकडून ही जनजागृती करताना यात्रेच्या कालावधीत कीर्तन असेल भारूर असेल वासुदेव या पारंपरिक पद्धतीसह पथनाट्य साकारून अपेक्षित प्रमाणे प्रमाणे साधला गेलाय आणि विशेष म्हणजे ई डी व्हॅन सहित व्हिडिओच्या माध्यमातून देखील हा संदेश पोहोचवला जात आहे त्यामुळे नेमका संदेश प्रत्येक वारकरी आणि भाविक यांच्यापर्यंत सहजपणे पोहोचताना दिसून येत आहे त्याचवेळी भाविकांसाठी अल्प उपय असेल किंवा बा, बंद पाणी देखील वाटप या विभागाकडून उपलब्ध करून देण्यात आलं देणं एवढंच काम या विभागाने केलं नाही तर मदत आणि या भाविकांची विविध प्रकारे काळजी घेतानाही दिसत होतं या उपक्रमाला भाविकांमधूनही ठिकठिकाणी मोठ्या प्रतिसाद देखील मिळत होता मदत आणि पुनर्वसन विभागाच्या मार्फत पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या परिणामकारकरीत्या हे अभियान राबवलं गेलं लाखोंच्या गर्दी ते सफलही झालं मदत आणि पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांच्या मनातील कल्पना साकार होताना पंढरीच्या क्षितिजावरही त्यांचं प्रतिबिंब उमटलं आषाढी सोहळ्यासाठी आलेल्या भाविकांनी प्रतिसाद दिला पण या उपक्रमाला देखील त्यांनी धन्यवाद दिले गेले आता माझ्यासोबत या पतनाट्य टीममधील काही सदस्य आता माझ्यासोबत आहेत बाबा आपलं नाव काय आणि या पाठीमागचा नेमका उद्देश काय आणि भावना काय मी हरिभक्त परायण रामबाव हेगडे महाराज जत या मदत पुनर्शन विभाग या कार्यक्रमामध्ये सहभाग झालेले आहे पथनाट्यामध्ये तर हा जो मकरंदाबा पाटील मंत्री महोदय ते विभागाचे त्यांचा एक हेतू आहे की सर्वसामान्य शेतकऱ्यांना या योजनेची माहिती व्हावी की जेणेकरून सर्व शेतकरी बांधव या योजनेचा फायदा घेईल हा एवढी हा या योजनेचा येतो आहे काय आपला रोल काय होता याच्यामध्ये आणि नेमकं आपण काय करत होतो आमची पतनाट्याची टीम आहे जवळजवळ आम्ही सगळे लोक आर्टिस्ट आहेत थिएटर आर्टिस्ट आहोत आणि आम्ही आत्तापर्यंत दोनशे अठ्ठ्याऐंशी पथनाट्य केलेली आहेत तर ह्या पथनाट्याचा हेतू एकच होता की लोकांपर्यंत पोहोचणे म्हणजे मनोरंजनातून प्रबोधन हे या पथनाट्यामागचा हेतू असतो की माझा शेतकरी बांधव आज अडाणी आहे त्याला लिहिता येत नाही वाचता येत नाही परंतु आम्ही त्याच्या भाषेत सरकारच्या ज्या काही योजना आहेत त्या योजना आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवतोय शासन योजना तर काढतंय पण शेतकऱ्यापर्यंत त्या पोचत नाही आहेत तर जी काही मधली जी काही सिस्टीम आहे मधल्या सिस्टीमने अजून थोडा भर दिला पाहिजे आणि लोकांसाठी पथनाट्य असतील भारोड असतील असे उपक्रम वर्षानुवर्ष राबवले पाहिजेत ही शासनाकडे आमची एक विनंती आणि याचा परिणाम इतका झालेला आहे की काही लोकांना मदत आणि पुनर्वसनची काही योजना ती माहीतच नव्हती की शेतकऱ्यांसाठी काय योजना आहेत तर आमच्या पथनाट्याद्वारे त्यांना शासनाच्या ज्या योजना कळाल्या आहेत तर शासनाला एकच विनंती करतो की असे पथनाट्य त्यांनी राबवत राहावे यापूर्वी देखील कुठं आषाढी वारीमध्ये कुठल्या वारीमध्ये दिसून आलं नाही आहे ना पहिल्यांदाच काय वाटतंय पहिल्यांदाच असा उपक्रम राबवला जातोय सर्वप्रथम मदत व पुनर्वसन विभाग मंत्री माननीय श्री मकरंदाबा पाटील यांचा मनापासून आभार की आमच्या सारख्या कलाकारांना त्यांनी वारीमध्ये संधी दिली पथनाट्य सादर करायची आणि पथनाट्याच्या माध्यमातून मदत व पुनर्वसन विभाग ही योजना वारकऱ्यांपर्यंत शेतकऱ्यांपर्यंत पोहोचली शासनाने काय काय कामं केलेले आहेत आणि शासनाने कुठल्या कुठल्या योजना आतापर्यंत राबवलेल्या आहेत त्या योजना सगळ्या पोहोचल्या त्याच्याबद्दल शासनाचं व मकरंदाबा पाटलांचं मनापासून आभार धन्यवाद आता माझ्यासोबत काही पथनाट्य टीम मधील आहेत आपलं नाव काय आणि कुठून आलं आता माझं नाव अंजली सावंत आहे मी पुन्हा आले आणि या पथनाट्यामध्ये मी असं म्हणजे सरांनी दिलं होतं त्याचा रोल करत होते आपलं काय रोल होतं आणि हा किती दिवसापासून प्रवास चालू आहे आपला माझा रोलमधले जे डायलॉग्स आहे ते सांगण्याचाच रोल होता आणि पंधरा दिवस झाले सलग हे पथनाट्य चालू आहे आमचं चा। हा पंधरा दिवस झाले आमचं सलग पथनाट्य चालू आहे आणि आम्ही इकडं पूर्ण पंढरपूरभर आम्ही हे पथनाट्य करत आलो तर ही वारी यापूर्वी कधी असं मदत पुनर्वसन ही कधी मदत अशी वारकऱ्यांपर्यंत जी योजना आहे ती पोचवली आहे पहिल्यांदाच योजना अशी घडली आहे काय वाटते एकंदरीत आ... चांगलं आहे कारण आमच्या सगळ्यांच्या मार्फत ती सगळ्या वारकऱ्यांपर्यंत जाऊन पोहोचली आणि असे बरेचसे लोक असतात की ज्यांना हे योजना माहिती असतं पण एक्झॅक्टली काय करायचं हे माहीत नसतं तर अशा रीतीने आम्हाला थेट वार्या वारकरींशी संपर्क साधता आला आणि त्यांना ती योजना तिथपर्यंत त्यांच्यापर्यंत पोच तळागाळात जाऊन पोहोचवता आली यामध्ये आपल्याला वारकरी भाविक देखील भेटले असतील किंवा काय त्यांच्या काय प्रतिक्रिया आणि काय भावना होत्या वारकरी भाविकांची आम्हाला म्हणजे त्यांचं असं म्हणणं होतं की बरं झालं तुमच्या मार्फत आम्हाला ह्या गोष्टी कळत आहेत कारण बऱ्याचशा योजना असतात की ज्यांना म्हणजे त्यांना जाऊन पुढे जाऊन विच, विचारता येत नाही किंवा बऱ्याचशा लोकांकडे मोबाईल नसतात त्यामुळे काय होतं थेट संपर्क साधता येत नाही त्यामुळे वारीमध्ये त्यांना वारीचा आम्हाला वारीचाही अनुभव घेता आला आणि या योजनेमार्फत कोणाला काही माहिती आहे नाही माहिती याच सुद्धा आम्हाला म्हणजे त्यांच्यापर्यंत थेट पोहोचता आलं किती दिवस चालला हा प्रवास एकंदरीत पाहता आणि याचं शेड्यूल कसं होतं याचं पंधरा दिवस झालं मी वारी करतो म्हणजे जनजागृती अभियानमध्ये सहभाग घेतलेला आहे आणि जसं जसं तर एकंदरीत आपण पाहिलं तर भारूड असेल कीर्तन असेल वेगवेगळ्या वे माध्यमातून मदत व पुनर्वसन विभागाकडून वा जेणेकरून वारकऱ्यांना प्रत्येक योजना पोहोचवण्यात यावी अशी देखील यांची भावना दिसून येत व्यवहार कॅमेरामॅन भारत शिंदे न्यूज इंडिया मराठी पंढरपूर